निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
hotel कामगार संघटनेच्या वतीने thalinaad आंदोलन. hotel कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस देण्यात यावा, शासनाने तात्काळ 30,000 रुपये मदतनिधी जाहीर करावा, यासह अन्य मागण्यांसाठी hotel कामगार संघटनेच्या वतीने आज thalinaad आंदोलन करण्यात आलं. hotel कामगार संघटनेचे राज्य संघटक गिरीश फोंडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी hotel कामगारांनी thalinaad करत घोषणाबाजी केली. hotel कामगारांना मोफत आरोग्य सुविधा देण्यात याव्यात, विमा संरक्षण मिळावे, hotel कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यात यावी, केंद्र सरकारने संमत केलेले कामगार विरोधी श्रम कोड बिल मागे घेण्यात यावे, कामगारांना किमान समान वेतन मिळावे, यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी बोलताना गिरीश फोंडे म्हणाले,
hotel कर्मचारी जे आहेत, अगदी जनरल मॅनेजरपासून ते अगदी किचनमध्ये काम करणारे शेफ जे आहेत, हे आज हे थाली बजाव जे thalinaad आंदोलन जे आहे हे करतायत. आपणा सर्वांना माहिती आहे की वर्षानुवर्षे इतर कामगारांच्या, संघटित कामगारांच्याकडे शासनाने लक्ष दिलेलं आहे, पण hotel कामगारांना कोणताही कायदा वगैरे लागू नाही आहे. त्यांना इतर कोणतेही ज्या सुविधा मिळायला पाहिजे त्या मिळत नाही आहेत. अगदी मिनिमम वेजेस जे आहेत, किमान समान वेतन जे आहे ते देखील मिळत नाही आहे. गेले 7 महिने जर कोरोनाच्या संकट काळामध्ये लॉकडाऊन जे आहे याच्यामध्ये पूर्ण बेरोजगार हे hotel कामगार झाले आहेत. 5 कोटी 80 लाख एवढे या हॉस्पिटॅलिटी म्हणजे आदरातिथ्य करणारी जी मोठं क्षेत्र आहे याच्यामध्ये कामगार संख्या, त्याच्यातले 3 कोटी 80 लाख जे आहेत एवढे तरुण हे कामगार जे आहेत हे बेरोजगार झाले आहेत. यांच्याबद्दल शासनाने कोणतीही एक कणव न ठेवता यांना कोणतीही सुविधा दिलेली नाही. त्यामुळे यांना किमान 20,000 रुपये लॉकडाऊनच्या काळात प्रत्येकी 5-7 हजार रुपये मिळावेत अशी मागणी घेऊन, आणि आता दिवाळी यांची कोरडी जाणार आहे, मंत्र्यांची दिवाळी मोठी होणार आहे, पण यांच्या दिवाळीमध्ये अंधार असणार आहे यांच्या घरांमध्ये. त्या दिवाळीचा प्रत्येकाला बोनस मिळाला पाहिजे आणि सर्व सोयी सुविधा ज्या आहेत यांना लागू व्हायला पाहिजेत. कामगार कायदे जे आहेत ते लागू व्हायला पाहिजे. कामगार कायद्यांमधले सुधारण्याच्या नावाखाली केंद्र शासनाने जे काही हल्ले केले आहेत कामगार कायद्याचे, हे या सगळ्याला विरोध करण्यासाठी आम्ही आज thalinaad आंदोलन जे आहे ते करत आहोत. हे जर शासनाने नाही लवकर ऐकलं यांच्या मागण्या ज्या आहेत तर लवकरच मंत्र्यांना पूर्ण kolhapur बंदी आम्ही इथं आज जाहीर करणार आहोत.
या आंदोलनात जिल्ह्यातील hotel कामगार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. News Marathi 24साठी कॅमेरामॅन युवराज राऊतसह रोहित कांबळे, kolhapur.
आमच्या लेटेस्ट व्हिडिओ व अपडेट पाहण्यासाठी News Marathi24 या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व साईटच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.